14 जानेवारी 2025 वर्षाचा पहिला सण असणाऱ्या संक्रांतीचा दिवस. पण या सणाच्या दिवशी बीड जिल्ह्यातल्या परळी शहरात उत्साह नसून तणाव होता, कारण परळीचा अण्णा असणाऱ्या वाल्मिक कराडवर मकोका लागला होता. तसंच त्याच्यावर मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh हत्येचा कट रचल्याचा देखील आरोप करण्यात आला होता. त्यानंतर परळी त्याचे समर्थक आक्रमक झाले होते आणि त्याच्या समर्थकांचं नेतृत्व करत होत्या त्या वाल्मिक कराडच्या पत्नी मंजली कराड तसंच त्यांच्या आई पारुबाई देखील होत्या. सोबत कराडच्या सुनबाई होत्या. पण यानंतर प्रश्न उपस्थित झाला की कराडच्या घरातल्या महिला तर रस्त्यावर उतरल्या पण त्यांच्या घरातले पुरुष कुठे? म्हणजे कराडचे दोन्ही मुलं कुठं गायब झालेत? ते वडिलांसाठी रस्त्यावर का दिसले नाही? याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. 14 तारखेला वाल्मिक कराडची केस न्यायालयात सुनावणी होती. त्याच्या विरोधात पोलिसांना म्हणावं तसं सबळ पुरावा मिळाला नव्हता. त्यामुळे कराडला एकतर जामीन मिळणार नाही तर न्यायालयीन कोठडी असं कुठंतरी वाटत होतं. मात्र सरकारी वकिलांनी चतुराईनं युक्तिवाद केला आणि केस कोर्टाकडून त्याची पोलीस कोठडी मिळवून घेतली. तसंच त्याच्यावर मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्यात आली. तर इकडं परळीत वाल्मिक कराडच्या आई पारुबाई कराड या सकाळी 8 वाजेपासून पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या आंदोलन करत होत्या. तसंच मंजली कराड आणि वाल्मिक कराडच्या सुनबाई देखील होत्या. शिवाय इतरही काही महिला होत्या. दुपारी 3 वाजेच्या सुमारास वाल्मिक कराडवर मकोकाची बातमी आली. त्यानंतर या सगळ्या महिलांनी आक्रमकपणे प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. पारुबाई कराड म्हणाल्या, माझ्या मुलाला फसवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याच्यावरचे गुन्हे जोपर्यंत मागे घेणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल. या दरम्यान त्यांची प्रकृती देखील बिघडली होती. त्यांचा बीपी 200 पार गेला होता. पुढे जवळपास 12 तासांनी या महिलांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. यानंतर कराडच्या पत्नी मंजली कराडनं पत्रकार परिषद देखील घेतली आहे. मंजली कराड म्हणाल्या, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्यायासाठी लढत आहे. मी पण 96 कुळी मराठा आहे. मी त्यांच्याकडे न्यायाची मागणी करते. आता मंजली कराड आणि walmik karad या दोघांचा प्रेमविवाह असल्याचं सांगितलं जात आहे. मंजली कराड या मराठा समाजाच्या आहेत तर walmik karad वंजारी. असो, या आंदोलनात वाल्मिक कराडच्या सुनबाई देखील सहभागी होत्या. पण कराडचे दोन्ही मुलं काही दिसले नाही. मग अशात प्रश्न उपस्थित केला जातो की कराडचे दोन्ही मुलं कुठं आहेत? तर बघा, वाल्मिक कराडचा मोठा मुलगा सुशील कराड. त्याचं नाव सुशील असलं तरी त्याच्या कारनाम्यांना ते शोभत नाही, कारण सुशील कराडचा एक मॅनेजर होता. एके दिवशी सुशील कराडनं त्याच्या घरी जाऊन त्याला आणि त्यांच्या कुटुंबियाला बंदुकीचा धाक दाखवत 2 ट्रक, 2 कार, प्लॉट आणि घरातलं सगळं सोनं ताब्यात घेतलं. त्यानंतर मॅनेजर परळी सोडून सोलापूरला कुटुंबासोबत राहण्यास गेला. पण तिथे देखील येऊन सुशीलनं मॅनेजरसह त्याच्या बायकोला मारहाण केली. तसंच मॅनेजरच्या मुलीचे कपडे देखील फाडले.
त्यानंतर मॅनेजरच्या पत्नीनं सोलापूर MIDC police स्थानकात या संदर्भातली तक्रार दाखल केली. सुशीलवर इतर कलमांसह पोक्सो अंतर्गत देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता ही घटना घडली ऑगस्ट महिन्यात. त्यानंतर सोलापूर पोलिसांनी परळी पोलिसांकडे याबाबत संपर्क साधला खरा, पण काही झालं नाही. विधानसभा निवडणुकीत सुशील राजरोसपणे धनंजय मुंडेंचा प्रचार करत होता. तसंच मुंडेंच्या विजय मिरवणुकीत देखील तो त्याच्या मागेच असल्याचं आपल्याला दिसेल. पण आता जेव्हा वाल्मिक कराड अडचणीत आला तेव्हा मॅनेजरच्या पत्नीनं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात सुशील कराड विरोधात याचिका दाखल केली. तेव्हापासून सुशील कराड हा फरार असल्याची माहिती आहे. त्याच्यावरच्या या खटल्याची 13 जानेवारीला सुनावणी होती, पण त्याचे वकील गैरहजर राहिल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता वाल्मिक कराडच्या दुसऱ्या मुलाबद्दल बोलूयात. कराडच्या दुसऱ्या मुलाचं नाव श्रीकांत कराड असल्याचं माहिती आहे. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार तो या सगळ्या प्रकरणापासून दूर आहे. तसंच तो स्पर्धा परीक्षांची तयारी करत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होणाऱ्या परीक्षांची तयारी करण्यासाठी पुण्यात असतो, अशी स्थानिक लोकांनी माहिती दिली आहे. पण या गोष्टीला कुठलाही दुजोरा देता येणार नाही. तर सध्या समाज माध्यमावर सुरू असलेल्या चर्चांनुसार वाल्मिक कराड हा भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे त्यानं आपले आई, बायको आणि सुनेला पुढं करून घरातल्या पुरुषांना मागे केलंय असं म्हटलं जातं. तर यावर तुमचं मत काय? तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.